प्राध्यापक डॉक्टर रामराजे माने देशमुख, उपप्राचार्य, छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा, चेअरमन कमवा आणि शिका योजना. या छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये गेली चाळीस वर्ष एक्केचाळीस वर्ष देशमुख कुटुंबियांच्या मार्फत या कमवा आणि शिका योजनेमध्ये रक्षाबंधनाचा हा अनोखा सोहळा दरवर्षी साजरा केला जातो. खरं तर भाऊ आणि बहिणीचं प्रेम काय असतं या रक्षाबंधनाच्या असणाऱ्या सणामधून आपल्याला दृढ होतं आणि हेच नातं सतत वृद्धिंगत व्हावं हा एक मनामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचा हेतू ठेवून देशमुख कुटुंबियांनी एक्केचाळीस वर्षे परंपरा जपलेली आहे. यामध्ये आमचे देशमुख सर असतील, अरुणाताई असतील, वहिनी असतील, ताई असतील, त्यांचे सगळे कुटुंबीय असेल, अरुणदादा असेल, या सर्वांनी इथं येऊन यावर्षी आमच्या मुलांना राख्या बांधल्या. प्रत्येक वर्षी हा उपक्रम त्यांचा सुरूच आहे आणि असाच हा उपक्रम त्यांनी चालू ठेवावा आणि ईश्वरचरणी मी अशी प्रार्थना करणू करतो की त्यांना दीर्घायुष्य लाभावं. आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र मोरे साहेब की जे रयत शिक्षण संस्थेच्या ऑडिट विभागाचे सहसचिव आहेत, त्यांच्याकडं परवा अरुणाताई आणि देशमुख काका आले होते, त्यांनी भेट घेतली. प्राचार्यांनी सुद्धा त्यांना परवानगी दिली की दरवर्षीप्रमाणे तुमच्या हा असणारा कार्यक्रम आयोजित करा. या ठिकाणी वराडे पाटील सर असतील आमचे, या ठिकाणी रेक्टर म्हणून काम करतात. याशिवाय रणदिवे म्हणून आमचे फोटोग्राफर, तेही गेली एक्केचाळीस वर्षापासून आमच्या इकडच्या कार्यक्रमाचे शूटिंग करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी सतत येत असतात. या सर्वांचंच मी महाविद्यालयाच्या वतीनं देशमुख कुटुंबियांना दीर्घायुष्य लाभो अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
आयुष्याच्या वाटेवर ध्येय गाठण्याचं आणि स्वावलंबी बनण्याचं एक म्हणून प्रमुख ध्येय म्हणजे कमवा शिका योजना, लेबर स्कीम. यातूनच मी पुढं माझा मार्ग साकारलेला आहे, एवढं बोलतो मी. बाय.
उपस्थित झालेले आहेत.
गेली चाळीस वर्ष.
त्यांचा हा जुना उपक्रम आहे. उपक्रम म्हणण्यापेक्षा नातेसंबंध जुने आहेत. ते स्वतः लेबर स्कीमचे विद्यार्थी आहेत आणि रयत सेवक होते. आता ते सेवानिवृत्त आहेत. आपल्या कॉलेजवरती त्यांनी कॅशर म्हणून काम जवळपास पंधरा एक वर्ष काम आपल्या कॉलेजवरतीच केलेलं आहे. डी जी कॉलेजला कॅशर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ज्या कालावधीमध्ये कॉलेज हे सुरुवात झाली होती त्या कालावधीमध्ये काकांनी काम केलेलं आहे. त्यांना देशमुख काका म्हणून सगळे ओळखायचे. सर कधीही कोण म्हणत नव्हतं, कुठलाही विद्यार्थी म्हणत नव्हता, स्टाफमधली व्यक्ती म्हणत नव्हती, देशमुख काका म्हणूनच ओळखले जायचे. त्यांची नंतर प्रमोशन होत गेली, त्यामुळे बदली होत गेली. परंतु कमवा शिका योजनेबरोबर असणार त्यांचे जे काही ऋणानुबंध आहेत त्यांनी आजही जपले आहेत, पुढची पिढीही जपते आहे त्यांची. आणि हाच वारसा आपणही घेणं आवश्यक आहे की <clears throat> कमवा शिका योजनेतून शिकून गेल्यानंतर त्या योजनेतील विद्यार्थ्यांबाबत आपली सहानुभूती कायमस्वरूपी राहणं आवश्यक आहे. आपण आपल्या महाविद्यालयातर्फे त्यांचं सहर्ष स्वागत करूया आणि ते जे हा उपक्रम राबवत आहेत त्याबद्दल आपण त्यांचे आभारही व्यक्त करूया. तर प्रत्येक
अरुण कुंभार.
मी कमवा शिकवा या योजनेअंतर्गत हे कॉलेजमध्ये आहे. आज तुम्ही रक्षाबंधननिमित्त येऊन आम्हाला भेट दिल्याबद्दल मी मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.